Audio Jungle.
एकदा जोरदार टाळ्या. ऑपरेटर नाशिक नाशिक ढोल चलावा. यानंतर सन्माननीय भाऊसाहेबजी रुपनर साहेब, उद्योजक भाऊसाहेबजी रुपनर साहेब यांनी प्रवेश स्वीकारायचा आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य ॲडव्होकेट सचिनदादा देशमुख यांना विनंती आहे, आपण प्रवेश स्वीकारायचा आहे. त्यानंतर पंचायत समितीचे माजी सभापती व कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सन्माननीय बाळासाहेबजी काटकर साहेबांना विनंती, आपण प्रवेश स्वीकारायचा आहे. त्यानंतर जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य सौभाग्यवती महोदया राणीताई नंदकुमार दिघे यांना विनंती, आपण मंचावरती यायचं आहे आणि प्रवेश स्वीकारायचा आहे. हलदैवडीचे सरपंच सन्माननीय महादेवजी चव्हाण व त्यांचे सर्व सहकारी. यानंतर माजी नगरसेविका स्वातीताई मगर, महोदया स्वातीताई मगर, माजी नगरसेविका शोभाताई फुले, शोभाताई निवृत्ती फुले यांना विनंती, आपण पुढे यायचं आहे. माजी नगरसेविका स्वातीताई राजू मगर यांना विनंती, आपण पुढे यायचं आहे. माजी नगरसेविका वैशालीताई बाळासाहेब झपके यांना विनंती, आपण पुढे यायचं आहे. त्याबरोबर खरेदी विक्री संघाचे संचालक पोपट रामचंद्र गडदे यांना विनंती, आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे. सन्माननीय जुबेर मुजावर, माजी नगरसेवक जुबेर मुजावर यांना विनंती, आपण पुढे यायचं आहे. युवक नेते उद्योजक उल्हासदादा धायगुडे पाटील यांना विनंती आहे की आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे. त्यानंतर बुद्याळचे सरपंच श्रीमंत गवंडे यांना विनंती, आपण पुरस्कार स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे. व्हाईस चेअरमन सन्माननीय विश्वनाथजी चव्हाण साहेब आपणास विनंती, आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी यायचं आहे. कोळा अर्बनचे संस्थापक आप्पासाहेब सरगर कोळा यांना विनंती, आपण पुढे यायचं आहे. हनुमंत गावच्या सरपंच दीपालीताई खांडेकर यांना विनंती, आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे. सन्माननीय प्रशांत वलेकर यांना विनंती, आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी यायचं आहे. त्यानंतर चिनके ग्रामपंचायतीचे उपसरपंच सन्माननीय मोहन ज्ञानेश्वर मिसाळ यांना विनंती, आपण आपला प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे. सावेगावचे युवक नेते ज्ञानेश्वर दादा इंबडे यांना विनंती, आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे. सन्माननीय बाळासाहेब झपके यांना विनंती, आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे. त्याचबरोबर सन्माननीय बाळासाहेब झपके यांना विनंती, आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे. लोणारी समाजाचे नेते सन्माननीय संतोष करांडे यांना विनंती, आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे.
सोनलवाडीचे सरपंच महादेव बुरुंगले यांना विनंती आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे. ज्येष्ठ नेते सन्माननीय सुरेश काका चौगुले यांना विनंती आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे. उद्योगपती संजयजी शेळके यांना विनंती आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे. ज्यांनी प्रवेश घेतलाय त्यांनी पाठीमागे चला, माझी विनंती आहे. युवक नेते वाटंबरे सुभाषजी पवार यांना विनंती आपण पुढे यायचं आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ नेते मच्छिंद्र मेटकरी यांना विनंती आपण पुढे यायचं आहे. सन्माननीय सतीशजी मोटे यांना विनंती आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे. सन्माननीय अतुलजी गावडे यांना विनंती आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे. ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय दिलीपजी कोळेकर यांना विनंती आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे.
सर्वात महत्वाचं नाव म्हणजे बनकर आबाचा नातू जय बनकर यांचा प्रवेश होतोय. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
जय बनकर यांचाही प्रवेश या ठिकाणी जाहीर होतोय. तिप्पेहळी गावचे सरपंच तानाजी नरळे यांना विनंती आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे. ग्रामपंचायत सदस्य घेरडी यशवंत मेटकरी यांना विनंती आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी यायचं आहे. सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य एखतपूरचे ज्ञानेश्वर इंगोले यांना विनंती आपण पुढे यायचं आहे. युवा नेते आनंदा मेटकरी, डाळिंब व्यापारी अण्णासाहेब इंगवले, तसेच हनुमंत गावचे ज्येष्ठ कार्यकर्ते तात्यासाहेब खांडेकर, तिसंगीचे सन्माननीय अशोकजी पवार, सन्माननीय हरिभाऊ सरगर, सन्माननीय डॉक्टर विजय वालेकर यांना विनंती आहे. डॉक्टर अक्षय शिंगाडे यांना विनंती आपण पुढे यायचं आहे. सन्माननीय धनाजी भानुदास पंढरे यांना विनंती आपण मंचावरती यायचं आहे. सन्माननीय तानाजी वालेकर यांना विनंती आपण पुढे यायचं आहे. सन्माननीय दत्ता वाघमारे यांना विनंती आपण पुढे यायचं आहे. सन्माननीय संजय किसन इंगोले साहेब सरपंच वाकी शिवणे यांना विनंती आपण पुढे यायचं आहे. विष्णू धोनीराम राजगुरू व्हाईस चेअरमन माऊली विकास सेवा सोसायटी नरळेवाडी यांना विनंती पुढे यायचं आहे. श्रीकांत भागवत हंबीरराव माजी सरपंच वाकी शिवणे, सन्माननीय रिशाद लाला मुलानी प्रगतशील बागायतदार वाकी शिवणे, सरपंच महेश माळी यांना विनंती आपण पुढे यायचं आहे. वाडेगावचे शांतीनाथ सावंत यांना विनंती आपण पुढे यायचं आहे. सतीश गोंगडे यांना विनंती आपण पुढे यायचं आहे. सन्मान्य सतीश मोटे यांना विनंती आपण पुढे यायचं आहे. पैलवान हरिभाऊ सरगर यांना विनंती आपण पुढे यायचं आहे. सन्मान्य भाऊसाहेब दिघे यांना विनंती आपण पुढे यायचं आहे. सन्मान्य सचिनजी बोरकर यांना विनंती आपण पुढे यायचं आहे प्रवेश स्वीकारण्यासाठी. सन्मान्य फारुख मुल्ला यांना विनंती आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे.
गौडवाडीचे चेअरमन बाळासाहेब पांढरे, धन्यवाद. यानंतर आपल्या सर्वांचे सिद्धराम बोडरे, बाळासो बुरुंगले, भारत वाघमोडे, दिलीप शेजार, बाळासाहेब सरगर यांना विनंती आपण पुढे यायचं आहे. दिलीप कोगळेकर पंच यांना विनंती आपण पुढे यायचं आहे. माणिक जने यांना विनंती आपण पुढे यायचं आहे. सन्माननीय उद्योजक बाळासाहेब एरंडे मालक यांचे स्वीय सहाय्यक दत्तात्रय वाघमारे यांचाही प्रवेश या ठिकाणी होतोय. सिकंदर मोगल यांना विनंती आपलाही प्रवेश या ठिकाणी होईल. सन्माननीय ॲडव्होकेट सचिनदादा देशमुख यांच्या नेतृत्वाखाली सन्माननीय जुनोनीचे दत्तात्रय माळी, पाचेगाव बुद्रुकचे आप्पा सर.